नमस्कार मित्रांनो, मी Rahul Rajput पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट देखील करा. तर कविता सुरू करण्याआधी एक थोडक्यात प्रस्तावना. आज आपण प्रत्येकजण आयुष्य जगत असताना उराशी मनाशी काही ना काही स्वप्न बाळगून जगत असतो आणि त्यातली काही स्वप्न पूर्ण होतात तर काही अपूर्णच राहतात. आणि जर अपूर्ण स्वप्न राहिली तर काय आपण स्वप्न बघायचं सोडतो का? नाही ना. तरीही माणूस स्वप्न बघतो, तरीही व्यक्ती हा स्वप्न बघतच असतो आणि तोच भाव या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न आहे. सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे वाटते उडावे उंच नभोवनी. वाटते उडावे उंच नभोवनी, वाटते उडावे उंच नभोवनी, जावे पुढती त्या क्षितिजाहुनी, जावे पुढती त्या क्षितिजाहुनी, ऐकाव्या वाऱ्याच्या मंद धुनी, ऐकाव्या वाऱ्याच्या मंद धुनी, हटवू शकणार नाही जेथून कोणी, अहो हटवू शकणार नाही जेथून कोणी, रुजू व्हावे ऐशा स्थानी, हटवू शकणार नाही जेथून कोणी, रुजू व्हावे ऐशा स्थानी, वाटते उडावे उंच नभोवनी, वाटते उडावे उंच नभोवनी. पण आयुष्याच्या काळात, पण आयुष्याच्या काळात या संसाराच्या जाळात, पण आयुष्याच्या काळात या संसाराच्या जाळात, अहो इच्छाच नाहीये बळात या आपलांच्या लाळात. आयुष्याच्या काळात संसाराच्या जाळात इच्छाच नाहीये बळात या आपलांच्या लाळात. अहो स्वप्नसूत्र हे जीवनीचे, स्वप्नसूत्र हे जीवनीचे मजना कळे, तरी स्वप्नांच्या या पूर्ततेसाठी मनबुद्धी जीव तोडोनी पळे. शेवटी अपूर्ण आशा अपूर्ण स्वप्ने जीवाला या जाळे, अपूर्ण आशा अपूर्ण स्वप्ने जीवाला या जाळे, जीवाला या जाळे. तरीही तरीही आशेची स्वप्ने दिसती या नयनी, वाटते उडावे उंच नभोवनी, वाटते उडावे उंच नभोवनी.